हाय हॅलो मैत्रिणी, स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवर. तर दिवाळीचा फराळ झालेला सगळं झालेलं आहे आणि मी आता घरी आले आणि आता सगळं जे व्हिडिओ होते ते फक्त मी गॅलरीमध्ये सेव्ह केले आणि आता मी अपलोड करत आहे. तर आज आईने बनवल्या होत्या दिवाळीच्या मस्त अशा खुसखुशीत भरपूर लेअर असलेली करंजी. तर त्यासाठी मी तुम्हाला आता सगळी त्याची recipe सांगणार आहे, ते व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर 2 किलोच्या प्रमाणानुसार करंजी बनवायची आपल्याला. तर ते काजू बदाम बारीक बारीक करून घेतले आणि प्रमाण वगैरे काही नसते आईच्या रेसिपीला. तर इथे सगळं तुपामध्ये छान असे, तर इथं आपलं सगळं सारण तयार झालेलं आहे करंजीमध्ये भरण्यासाठी. ते इथे खोबरकीस घेतलं आहे ना, काजू बदाम चारोळी साखर पिठी साखर हे सगळं मिक्स करून व्यवस्थित घेतलं आणि थोडीशी मी म्हणलं चारोळी वरून टाक, पुन्हा मी वरून टाकली थोडीशी चारोळी. आणि हे सारण काय म्हणतात त्याला, सारण असं करंजीमध्ये भरायचं तर इतकं छान लागतं ना खायला. आणि वरून थोडे मनुके टाकले. तर अशा पद्धतीने आपलं करंजीचं सारण पूर्णपणे तयार झालेलं आहे. तर आता सगळे एकजीव करून घ्यायचं आहे जेणेकरून हां, आणि याच्यामध्ये थोडासा अर्धी वाटी रवा भाजून टाकला, त्याने काय होतं करंजी अशी खुसखुशीत लागते. तर मी आता थोडंसं टेस्ट करून बघणार आहे, कारण मला हे सारण करंजीमध्ये टाकायचं सारण खूप आवडते. तर खाल्ले आणि मी थोडंसं बाकी ठेवलं. तिथे 2 किलो मैदा घेतला आणि 2 किलो मैदा व्यवस्थित चाळून घेतला, थोडासा रवा घेतला आणि ते पण त्याच्यात थोडंसं मिक्स करून घेतलं. आणि याच्यानंतर सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. इथं तूप गरम करून घेतलं आहे आईने. तर आता हे तूप जे आपण गरम केले ते आपण आता या पिठामध्ये टाकून घेऊया. तर इथे आंघोळीला पाणी वगैरे सगळं तयार आहे. तर आता हे थोडंसं नॉर्मल, जास्त कोमट किंवा जास्त काय म्हणतात त्याला थंड पण नाही, मीडियम साईजमध्ये केले. तर आता हे सगळं तूप आपल्याला या पिठामध्ये मिक्स करायचं, जेणेकरून काय होतं माहिती आहे का, जे करंजीची वरची हे असतं ना, काय म्हणतात त्याला, करंजी असते ना खाताना अशी, त्याच्यावर जे असे बारीक बारीक बबल्स येतात ते खायला खूप छान वाटते आणि कुरकुरीत लागते. तर त्यात गरम पाणी थोडंसं केलं आणि सगळं थोडं थोडं करून याला छान उंडा मळून घ्यायचा आहे याचा. तर हे बघा या पद्धतीने आता पीठ मळून घेतलेलं आहे छानपैकी असं. पलीकडे सारण आहे आणि इथं आम्ही सगळे आता बसलो, कामं वगैरे झाले आमचे. आणि हा साचा आहे आणि हा दुसरा, आता ज्या साच्याने जमल त्या साच्याने आम्ही करू. 2-3 साचे, 2-3 प्रकारचे साचे आहेत. तर आता चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आई लाटून देते पाऱ्या, छोट्या छोट्या पुऱ्या, समजा पाऱ्या पुऱ्या लाट्या, तर त्याच्या छोट्या छोट्या लाटून घ्यायच्या. आणि सगळे आम्ही जे जे 3 होते याच्यामध्ये साचे, तर ज्याच्या ज्याच्या हातामध्ये आले ते ते करतोय. तर इथे आई आम्हाला शिकू लागली की असं असं करायचं आहे. पहिली करंजी, पण पहिली करंजी केली आई, पण प्लॅन फेल झाला, कारण करंजीचं ती काय म्हणतात ती चांगली नव्हती ती, तर करंजी थोडी फुटली होती. त्याच्यानंतर आई म्हणजे दुसऱ्याच्यात करा, तर दुसरी पुन्हा एक पारी लाटून दिली आणि आता हे भरलं याच्यामध्ये.
हे बघा, अशा पद्धतीने भरले. आणि आता थोडंसं जे साईडला साईडला असते थोडंसं जे कव्हर असते त्या पिठाची पारीची, ते ती काढून टाकायची. तर अशा पद्धतीने आता आम्ही अशा करंज्या केल्या. तर याच्यानंतर शशांक पण म्हणतोय, मम्मी मी पण करणार आहे. तर आई त्याला शिकवते असं असं करायचं. त्याला थोडंसं केली त्याने व्यवस्थित, पण थोडंसं त्याचा भाग उघडला होता असा. तर त्याच्यामुळे आई त्याला पुन्हा म्हणजे असं दाबायचं, तर त्याने पुन्हा असं दाबून दिलं आहे. आणि याच्यानंतर मस्त आता बाबा वगैरे सगळे इथं बघायला शशांक कसा करायला कसा नाही. तर आम्ही सगळे फॅमिली, दिवाळीचा फराळ म्हणजे सगळे फॅमिलीसोबत असतो. तर त्याच्यामुळे सगळे आम्ही इथं मस्त बसलो. आता अशा करंज्या झाल्या. आणि याच्यानंतर हे बघा, एवढ्या करंज्या आता आम्ही केलेल्या आहेत. आणि याच्यानंतर मी तुम्हाला एक सोपी एक ट्रिक सांगणार आहे. तर काय करायचं म्हणजे एक ग्लास घ्यायचा, त्याला असं कॉटनचा कपडा फिट्ट असं बांधून घ्यायचा, त्याच्यावर रबर लावून असं फिट्ट गच्च बांधून घ्यायचा आणि त्याच्यावर जी पारीला ठेवायची, त्याच्यानंतर सारण टाकायचं आणि काठनं असं मस्त थोडंसं पाणी लावून त्याच्यावर असं काठं काठं वगैरे काढून घ्यायची. बघा किती छान अशी लवकर होतील. आणि चला आता आपल्या करंज्या थोड्या थोड्या तळून घेतले आपण. तर अशा पद्धतीने आता सगळ्या करंज्या आपण तळून घेऊया. तर ह्या पण करंज्या आता मी तळून घेते. दोन तीन मस्त 2-3 प्लेट अशा झाल्यात, काय म्हणतात झारे घाणी म्हणतात त्याला. तर ते 1-2 घाणी झाले तळणं. आता याच्यानंतर मी आई म्हणू लागली मीच तळते, तर आईने तळले सगळे. इथे चहा वगैरे तयार होता, कारण करंज्याचं काम म्हणजे खूप अवघड असतं. तर अशा पद्धतीने आम्ही करंज्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्कीच सांगा. बाय.